ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदू धर्म संस्कृती संवर्धन पवित्र श्रावण मास निमित्ताने आज अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात जगद्गुरू रामानंदाचार्य स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचा आगमन सोहळा पार पडला. यावेळी भक्तिमय वातावरणात स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांनी प्रवचनाने भाविक तल्लीन झाले होते. यावेळी प्रवचन ऐकण्यासाठी ठाणे, रायगड, मुंबई आणि उपनगरातून भाविक सहभागी झाले होते. तसेच श्रावण मास महोत्सवाच्या सामाजिक उपक्रमाअंतर्गत 5 गरजू शाळांना 10 संगणक, 3 थंड पाण्याचे कूलर, 3 अपंगांना बॅटरी बाईकचे वाटप करण्यात आले. मागील अनेक वर्षांपासून माजी नगरसेवक आणि शिवमंदिर पुजारी विजय पाटील यांच्या संकल्पनेतून श्रावण मास या ठिकाणी साजरा केला जातोय.
नमस्कार. आज श्रावण मास निमित्त होणाऱ्या प्रत्येक वर्षीच्या प्रोग्राममध्ये आज स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आज आपल्या शिवमंदिर अंबरनाथ इकडे आले होते. त्यांच्या कृपा आशीर्वादानेच आमच्या इकडे दरवर्षी होणाऱ्या प्रोग्राममध्ये लोकांसाठी, काही शाळांसाठी संगणक, पाण्याचे कूलर हे सगळे देण्यात आले आणि मोठ्या उत्साहात हा स्वामीजींचा प्रोग्राम करण्यात आला. इकडे लाखोच्या संख्येने लोक होते आणि असाच कार्यक्रम दरवर्षी व्हावो हीच स्वामीजींची चरण प्रार्थना आणि भोलेच्या चरणी प्रार्थना करतो आणि हे वर्ष असंच सुखात सगळ्यांना जावो आणि आम्हालाही सुखात जावो हीच दरवर्षीप्रमाणे प्रार्थना करतो आणि पुढेही असाच हा कार्यक्रम चालत राहो हीच प्रभूचरणी प्रार्थना. धन्यवाद.
या पुढचा कोणता कार्यक्रम आता याच्यानंतर आहे?
याच्या पुढे नंतर संध्याकाळी जन्माष्टमीचा उत्सव आहे, खाली मंदिरात असतो. आर्ट ऑफ लिव्हिंग अंबरनाथ तर्फे श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्यातर्फे संध्याकाळी 9 ते रात्री 12 पर्यंत प्राचीन शिव मंदिर अंबरनाथ इथे प्रोग्राम असेल. सगळ्यांनी आपण या. धन्यवाद.
या <clears throat> पुरातन शिवमंदिराच्या या प्रांगणामध्ये गेली अनेक वर्षापासून श्रावण मासाच्या प्रित्यर्थ हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव हा जो आमचे माननीय श्री विजय चाऊ पाटील आणि त्यांचे बंधू रवींद्र चाऊ पाटील या दोघा बंधूंच्या माध्यमातून जो केला जातो, तर या कार्यक्रमाचा त्यांचा जो उद्देश आहे आपल्या हिंदू
हॅलो, इथं दोन लाईनी करा, बरोबर चालेल, पण फक्त लांब जा एवढं असं गर्दी करू नका, डबल लाईन ठेवा, जरा मागे व्हा.
धर्माचे संस्कार, आपल्या हिंदू धर्माची संस्कृती ही कायमस्वरूपी या समाजामध्ये टिकून ठेवण्याचं काम
आणि कार्यकर्ते कुठे असतील जरा इकडे या 2 मिनिटं. कार्यकर्ते कुठे असतील त्यांनी लवकर इकडे यायचं आहे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते करीत आहेत. विशेष म्हणजे आज या कार्यक्रमासाठी एक आशीर्वाद देण्यासाठी या महाराष्ट्रातील संत परंपरेतील एक थोर संत परमपूज्य नरेंद्राचार्यजी महाराज या ठिकाणी आले होते. आपण पाहिलं असेल की आता विजय पाटील असतील, रवी पाटील असतील, जेव्हा हे या ठिकाणी हा सामाजिक कार्यामध्ये आज त्यांनी संगणकाची म्हणजे भेट दिली असेल शाळांना किंवा
ए इकडे पण आणा, चला. चावल लाव, दाल लाव, इधर लाव, चला.
शाळांना काही आवश्यक वस्तू त्यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. परंतु हे सगळं कार्य करीत असताना त्यांच्या ठिकाणी कुठेही आपल्याला अहंकार बघायला मिळत नाही. म्हणजे आम्ही जे करतो हा ईश्वराचा प्रसाद आहे, ही साधूची कृपा आहे, अशा भावनेने त्यांच्याकडून हा दान धर्म या ठिकाणी होत असतो. आणि एक ज्ञानेश्वर महाराजांचं एक वाक्य आहे, जेथे जेथे संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली एका ठाया, तेथे जाण धनंजय विभूती माझी. म्हणजे संपत्ती आणि दया एकत्र पाहायला मिळत नाही, परंतु या दोन भावांच्या ठिकाणी हे आपल्याला विशेषत्वाने पाहायला मिळतं.
अरे लवकर फास्ट आणा तिकडे. कोण आहेत मुलं?
आणि म्हणून परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो असं त्यांना आशीर्वाद.
जेवण चमच वगैरे आणा दालीचं.
Akash Sahane, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.